अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राजा शिव छत्रपती परिवार व युवा संघर्ष समितीच्या संयुक्त विद्यमाने अचलपूर शहरातील ऐतिहासिक अतिप्राचीन हौद कटोरा परिसरात स्वच्छता अभियान राबविण्यात आले. यावेळी सर्वप्रथम उपस्थित सदस्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून परिसरात स्वच्छता अभियानाला प्रारंभ केला. Maharashtra राज्यात नव्हे तर देशात प्रसिद्ध असलेले ऐतिहासिक हौद कटोरा परिसराचे जतन, संवर्धन, सौंदर्यीकरणासाठी सुद्धा शासन स्तरावर प्रयत्न करणार असल्याचे संकल्प धीरज मेटकर, सागर अंभोरे, सामाजिक कार्यकर्ते सागर पुरोहित यांनी केला. परिसरात वाढलेली झाडे, झुडपे, गवत काढून परिसर सुंदर व स्वच्छ करून छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती परिसरात स्वच्छता अभियान राबवून साजरे केल्याने या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी राजा शिव छत्रपती परिवाराचे धीरज मेटकर, सामाजिक कार्यकर्ते सागर पुरोहित, सागर अंभोरे, शुभम धानोरकर, मंथन अरबट, दीपेश मस्के, ऋषी जुमडे, उज्ज्वल तायडे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जयकुमार घियासह पंकज साबू, Vidarbha News, ACHALPUR.